नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sawantanchi Duniya या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत वड्यांची तयारी, मालवणी वडे.
मालवणी वडे
वडे आणि चिकन बनवणार आहोत आपण शुक्रवारी.
शुक्रवारी. पण आज आम्ही दळायला द्यायसाठी तयार करतो.
तर आता दळायला जायसाठी तयार आहे.
दळायला द्यायसाठी आम्ही आज तयार करून घेतोय.
इथे बघू शकता सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे.
काय काय घेतलंय ते बघा. चण्याची डाळ आहे, ज्वारी आहे, बडीशेप आहे, मेथी आहे, उडदाची डाळ आणि धने.
हा,
हे आता सगळं आम्ही भाजून घेणार.
तर हे तुम्हाला जवळून दाखवतो एकदा.
भाजून घेते मी थोडं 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 थोडंच घे का आम्ही थोडं
बघू शकता, चणा डाळ, मेथी, उडीद डाळ, धने, बडीशेप आणि ज्वारी हे सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत.
बडीशेप, ज्वारी
सर्वप्रथम इथे भाजण्याची प्रक्रिया सुरू आहे.
भाजून मग काय सगळं मिक्स करणार आणि मग तांदळामध्ये टाकून दळायला देणार. दळून आणल्यावर मग वड्याचं पीठ तयार होईल. ते आम्ही शुक्रवार तुम्हाला दाखवणार ते कसं तयार करणार पीठ ते पण.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या इथे सगळं भाजून झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण कोंबडी वडे बनवतोय. तर आता आपला दळण दळून झालेलं आहे. जे आपण वड्यांचं पीठ आपण दळायला दिलेलं ते दळून झालं आहे.
ते
आता इथे कांदा फ्राय होतोय आणि हे बघू शकता आपलं वड्यांचं पीठ आहे.
नंतर दाखवणार काय कसं बनवणार.
नंतर आपण दाखवणार आहे प्रोसेस की आपण वडे कसे बनवणार आहोत ते. आणि आता कांदा भाजला गेलेला आहे, भाजायला टाकणार आहे.
वाटण
आता ही जी तयारी होते ही चिकनसाठी कांदा म्हणजे मसाला जो आपण वाटप वापरतो त्याची तयारी सुरू आहे.
वाटप मग ओलं खोबरं.
लसूण चांगली भाजली गेली पाहिजे ना, लसूण आणि अद्रक चांगलं भाजलं गेलं.
हा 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 हे बघ, त्याच्यामध्ये भाजतंय बघ चांगलं.
हा,
हे बघा,
वाटण काढून घेतलं जाते आपण, जे आपण कांदा वगैरे भाजून घेतलेला ते आता काढून घेतला. आता यामध्ये जाणार आहे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं.
आता ओलं खोबरं भाजून घेणार मी. ओलं खोबरं.
झालेला आहे, गॅस बंद करायचा आहे.
हा, आता हा ते ताबडतोब आता मग वड्यांचं पीठ ठेवून घे.
आणि इथे साईड बाय साईड तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये वड्यांचं पीठ ठेवले, पाणी ठेवलंय वड्यांसाठी आणि ह्याच्यात आता मीठ टाकलंय नाही, हा हे पाणी उकळत ठेवलेलं आहे.
मीठ टाकलं, मीठ टाकलं. हा,
आणि हे वड्यांचं आपण जे काल दळून आणलेलं पीठ होतं ते आहे. तर आता हे ह्यामध्ये ऍड होणार आहे.
पिठामध्ये जरा हळद टाकणार आहे मी,
हे पिठामध्ये हळद पण थोडी टाकली जाते, थोडा रंग यायसाठी.
जास्त नाही, जरा. हे मी आता मिक्स करते जरा.
मित्रांनो आता पीठ मळण्याची प्रक्रिया सुरू आहे. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही बघता चिकन आपलं कापून झालेलं असं आणि स्वच्छ असं धुवून घेतलेलं आणि हे वड्यांचं पीठ भागून ठेवलं. ह्याच्यामध्ये कांदा टाकलो कापून नाही.
हो,
आपण एकीकडे सुकं आणि एकीकडे रसा बनवणार आहोत.
रस्सा
तर आता या साईडला काय बनणार आहे, इकडे सुकं बनणार आहे.
सुकं.
तेल सर्वप्रथम उत्कृष्ट असं तेल उकळून घ्यायचं आहे.
4 चमचे, 4 चमचे तेल टाकलंय.
हा 4 चमचे तेल टाकलं, तेल चांगलं तापून घ्यायचं. नंतरला मग त्यामध्ये
चांगलं कडकडीत तेल तापलंय. त्याच्यामध्ये आपण एक तेजपत्ता टाकणार,
तेजपत्ता टाकून
कांदा टाकणार,
कांदा टाकलेला आहे. ही फोडणी दिलेली आहे व्यवस्थित प्रॉपर अशी फोडणी दिलेली आहे आणि कोथिंबीर गेलेली आहे, बघू शकता तुम्ही.
थोडीशी कढीपत्ता,
कढीपत्ता, सॉरी कढीपत्ता ऍड झालेला आहे.
कढीपत्ता.
आता हे उत्कृष्ट असं भाजून घ्या तुम्ही हे वातावरण आणि नंतरला यामध्ये आपण टाकणार आहोत मसाले वगैरे आणि मसाले ऍड होणार आहेत यामध्ये.
आता हिंग टाकलेलं आहे, आता हळद टाकले थोडी.
हळद टाकलं, तो मसाला टाकते.
आता यामध्ये आपला मालवणी मसाला घरगुती आम्ही जो बनवलेला आहे तो यामध्ये जात आहे, ज्याचा कलर हा तुम्हाला लालसर दिसेल, पण मसाला तिखट पण आहे, पण एवढा पण तिखट नाही. त्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च एकदम उत्कृष्ट अशा प्रमाणामध्ये आपण ऍड केलेली आहे, त्यामुळे त्याला रंग जो आहे, रंग काश्मीरी लाल मिरचमुळे रंग येतो ना, भाषा येतो, तर तो रंग जो आहे तो एकदम किंग येतो, किंग मालवणी मसाला आहे जो आम्ही
हो, मालवणी मसाला आहे आमचा. आम्ही चिकन मसाला बाहेरून आणत नाही, आमच्या घरगुती मसाल्यामध्येच आम्ही बनवतो.
घरगुती मसाल्यामध्येच बनवतो. ते आपली हे वाफेवर थोडं शिजून देणार आहे आपण.
टाकणार त्याच्यामध्ये हे करून ठेवणार ते
आणि इकडे आता सुरुवात होते रस्स्याची, बंगो बोलतात ते का, बंगो
बंगो. तर इथे तेजपत्ता टाकला,
तेजपत्ता टाकलेला आहे, थोडा तडतडला पाहिजे. आणि ह्यामध्ये आता जाते कांदा आणि तेजपत्ता, कढीपत्ता. आता यामध्ये थोडं पाणी ऍड केलेलं आहे, बघू शकता इथे.
पाणी टाकणार आहे बघ. दोघांमध्ये पण. आता जरा फास्ट गॅस ठेवणार, शिजू देणार.
तर हे दोन्ही सुद्धा शिजायला द्यायचं आहे यावर झाकण ठेवून. आणि चिकन शिजल्यानंतर आपण यामध्ये वाटण टाकून घेणार आहोत.
वाटण
तर हे तुम्ही बघताय हे सुकवालं आहे इथे बनतंय ते, आणि इथे जे बनतंय हे आपला रस्सा आहे म्हणजे बंगो.
तयार केलेलं, मगाशी वाटण तयार केलं ते टाकणार.
मित्रांनो आपण जे वाटण बनवून घेतलेलं ते आता आपण ॲड करतो, बघू शकता.
हे बघ टाकते.
हां, वाटप टाकलंय हे इथे सुक्यामध्ये वाटप टाकलंय आणि हे रस्स्यामध्ये, ह्याच्यामध्ये थोडं, त्याच्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात असेल.
हा, ह्याच्यामध्ये पण टाकते, ह्याच्यात पण टाकते. त्याच्यात थोडं टाकणार, ह्याच्यात जरा थोडं, ह्याच्यात जरा जास्त टाकणार.
हां, तर दोन्ही ह्याच्यात वाटप गेलेलं आहे आपलं. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि मग याला परतून मग झाकण मारून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजून द्यायचं आहे, वाटप त्या ह्याच्यामध्ये मिक्स होऊन द्यायचं आहे.
परतायचं,
बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे आपला रस्स्याचा तयार झाला आहे. थोडासा तिखटपणा यासाठी, तिखटपणा कमी वाटते म्हणून थोडी ह्याच्यात थोडासा मसाला ॲड केला आपण.
कमी वाटते म्हणून.
तर मित्रांनो आता वडे तळायला सुरुवात होणार आहे, थापायला आधी, त्याच्यानंतर आपण तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही प्रिपरेशन.
हे बघा, आम्ही पाण्यावर वडे थापणार आहे. पाण्याच्या ह्याच्यावरती तिथं पाण्याचा हात लावलाय आणि वडा असं मी थापते. बघ, दिसतंय ना त्यांना?
हो, मित्रांनो बघू शकता आपला वडा फुगलेला आहे. पहिला प्रथम अथक 2-3 प्रयत्न केल्यानंतर वडा फायनली फुगलेला आहे, एकदम प्रॉपर असा बघू शकता तुम्ही. आणि वड्याला एक साईडला हा लाल रंग येतो आणि एक साईडला थोडा पिवळसर रंग येतो. तर तुम्ही जास्त लाल होणार नाही असं त्याची काळजी घ्या, करपायला नाही द्यायचं त्याला. आणि एका टायमिंगला तुम्ही एक काढताना मग दुसरा ॲड करू शकता. हा बघू शकता अतिशय सुंदर असा वडा झालेला आहे. आता याची चव मी तुम्हाला थोड्या वेळाने नंतर सांगणारच आहे कसं होतं आहे. बघा ह्याला तुम्ही असं थोडं थोडं तेल असं आतमध्ये हे करायचं, प्रॉपर फुगतोय बघा प्रॉपर. तुम्ही म्हणशाल छोले भटुऱ्यासारखा एकदम जो भटुरा असतो ना तसा फुगला पाहिजे. बघा बघू शकता तुम्ही किती एकदम म्हणजे ह्याला हेच नाही, तोडच नाही या वड्यांना. नमस्कार मित्रांनो, तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवणारच आहे सर्व करून की कसं आपण बनवलं आहे कोंबडी वडे, जे आपण मिरगाला आपल्याला कमेंट केलेली, खानदानी गुलाम सरांनी आपल्याला कमेंट केलेली की मित्रा 7-8 जून मिरगाला राखण देण्यासाठी गोवन चिकन सागोती करा, रस्सा करा. तर आपण सागोती केलेली आहे, रस्सा केलेला आहे. आपण बघू शकतो आपण गावी त्या पद्धतीला सागोती असं म्हणतात, तर आपण केलेले आहेत आणि वडे सुद्धा बनवलेले आहेत. आणि मेन म्हणजे सोलकढी, जे आपण चिकन आणि जेव्हा आपण बनवतो कोंबडी वडे बनवतो गावी, तेव्हा सोलकढी सगळ्यात महत्त्वाची असते, कारण का अन्न पचनासाठी ती मदत करते. तर ती सुद्धा आज आपण बनवलेली आहे.
आणि मालवणी वडे कोंबड्याबरोबर
आपली सोलकढीवरती स्पेशल व्हिडिओ एक इंटिग्रेटेड आपण बनवलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता आपल्या चॅनलवरती. तर मला अजून काही जणांचे कमेंट्स आलेल्या, माझा मित्र मयूर पगार त्याच्या आईने आम्हाला सांगितलेलं होतं की जेव्हा कोंबडी वडे ही रेसिपी बनवणार तेव्हा माझं नाव घ्या म्हणून. तर काकींना खूप मोठा रिस्पेक्ट. आणि अजून खूप जणांनी कमेंट केल्या आहेत, 2-3 घरातल्यांनी पण सांगितलेलं होतं की आता मिरग येत आहे तर मिरगाचे तुम्ही कोंबडी वडे बनवा म्हणून. तर मिरगाला कोंबडी वडे का बनवतात तर आई आपल्याला सांगेल, कारण का मिरगाचा जो पहिला पाऊस पडतो ना आई, त्यासाठी आपण
मिरगाला सगळ्या मालवणी मराठी लोकांचा सणच आहे तो मिरगाचा.
सण असतो
मिरग असला की कोंबडी वडे वगैरे बनवतात. वडे, कोंबडी वडे गावच्या ठिकाणी कोकणात जास्तच बनवतात.
बनवतात. हां
कोकणच्या लोकांना ते एक फेवरेट त्यांची हेच असतं, ते सणच असतो त्यांचा. आपण गावाला मुंबईत एवढं नाही हे करत, पण ते आता सगळी लोक करतातच.
हो, तर रेसिपी दाखवली आणि सबस्क्राईब करा.
म्हणून आम्ही तुम्हाला ही रेसिपी दाखवतो, ते आम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल दाबा.
तर ही रेसिपी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ही रेसिपी आज का बनवली त्यामागचं एक रहस्य सांगायचं की कमेंट आलेल्या म्हणून आज आम्ही शुक्रवारी बनवल्या. खरं म्हणजे मिरग सुरू होते 8 तारीखला रविवारी, सोमवारी, सॉरी रविवारी.
आजच आम्ही दाखवतो.
तर आपण आजच बनवलेले आहे. आणि इथे बघू शकता आपलं जेवण वाढायला घेतलेलं आहे, वडे, कांदा, चिकन वगैरे सगळं तयार आहे. आणि मी व्हेजिटेरियन असल्या कारणाने आमचं काळ्या वाटाण्याचं सांबार, ते आपलं कोकणातलं, मी आणि वहिनी व्हेजिटेरियन असल्या कारणाने कोकणातलं सगळ्यात बेस्ट असं जे आपण बनवतो काळ्या वाटाण्याचं सांबार, ते आम्ही बनवलेलं आहे. आणि वड्यांसोबत आता आम्ही ते खाणार आहोत. बाकी तुम्हाला रिव्ह्यू देतील दादा आणि पप्पा, की ते चिकन खाऊन बघतील तर सांगतील आपल्याला कसं झालेलं आहे चिकन.
वडे एक नंबर झाले.
वडे एक नंबर झालेले आहेत बघा.
वडे एक नंबर झाले.
वड्यांचा रिव्ह्यू आताच भेटलेला आहे. आता ते जेवायला बसतील आणि आपल्याला प्रॉपर रिव्ह्यू देतील. तर मित्रांनो, आता आपल्याला रिव्ह्यू देणार आहेत. पहिला दादा रिव्ह्यू देतोय. तर घे पहिला एक घास घेऊन सांग कसं वाटतं तुला आज आपण कोंबडी वडे बनवले आहेत ते.
खूप छान.
हे बघा, एवढे मस्त वडे झालेत, काय सांगू तुम्हाला. आणि या रश्श्याचा कलर बघा तुम्ही, एवढा भारी वाटतंय ना.
कसे झालेत?
एक नंबर. चिकन पण एकदम चांगलं शिजलंय आणि सोलकढी पण आपल्या बरोबर थोडीशी.
सोलकढीची टेस्ट
मला सोलकढी दे.
वाव. कांद्यावर लिंबू पिळायचा, हा सुका, हा रस्सा आणि हे वडे,
एकदम बेस्ट कॉम्बिनेशन.
एक नंबर. आणि नंतर थोडा आपण भात घेऊ.
ठीक आहे.
जबरदस्त, कोकणी माणसाला भात पाहिजे.
लागतोच.
तर आता पप्पा खाऊन बघतायत, तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा.
चिकन मस्त आलंय.
मस्त आलं चवीला?
आणि कसे वडे
चवीला आहे. वडे पण एकदम मस्त आले.
एक वहिनीला
कोकणातली तुम्हाला चव येते की नाही?
ओके.
ठीक आहे
लिंबू टाकलं अजून त्याला टेस्ट आले.
मित्रांनो, जेवण आवडलेलं आहे. आता मी जेवून घेतो आणि मग तुम्हाला फोटो सगळे शेअर करतो पुढे व्हिडिओमध्ये एंडिंगला, जसे आपण नेहमी करतो.
हा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आमचं जेवण कसं वाटलं तुम्हाला.
सबस्क्राईब करा. तुम्ही फक्त व्हिडिओज बघता, सबस्क्राईबर आपले वाढत नाही.
आणि आम्ही कमेंट सर्वांच्या वाचतोय हे लक्षात ठेवा.
सबस्क्राईब करा.
तर जास्तीत जास्त हां नेक्स्ट रेसिपी कोणत्या पाहिजे त्या रिकमेंड करा, म्हणजे आम्ही तशा बनवत जाऊ.
मग नेक्स्ट रेसिपी कोणत्या पाहिजे? पुढे काय पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
अजून रेसिपी प्रोसेसमध्ये आहेत बऱ्याच. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये. आम्ही नवीन नवीन रेसिपी आणत जाऊ.
ते दुसरं.